हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज इथे मी होळी स्पेशलमध्ये दाखवणार आहे अगदी सोपी साधी उन्हाळ्यामध्ये थंडावा देणारी, एक महिना आराममध्ये टिकणारी, बाजारात मिळते त्यापेक्षाही सुपर डुपर थंडाई. एकदा बनवा आणि महिनाभर एन्जॉय करा. थंडगार स्वादिष्ट थंडाई या होळीला नक्की बनवा. तर चला मग बघूया मस्त थंडगार थंडाई कशी बनवायची. थंडाई बनवण्यासाठी काही ड्रायफ्रूट्स लागतील. तीन चमचे इतपत बदाम घेतले आहेत. मोजून घ्याल तर तीस ते पस्तीस बदाम आहेत. हे बदाम एका बाउलमध्ये काढून घेऊ. काजू घेऊ एक चमचा. काजू मोजून घ्याल तर दहा काजू आहेत. इथे तुम्ही तुकडा काजूही वापरू शकता. मगजबी एक चमचा, सौंफ एक चमचा, पिस्ता एक चमचा इतपत, मोजून पंधरा ते वीस, काळे मिरे एक चमचा, खसखस एक चमचा, पाच हिरवी वेलची. आता यामध्ये गरम पाणी एक ग्लास घालू आणि चार तासांसाठी भिजत ठेवू. रात्रभरही भिजत ठेवू शकता. चार तासानंतर मस्त ड्रायफ्रूट भिजले आहेत. या भिजलेल्या ड्रायफ्रूटचा सुगंध आरोमा मस्त सुटला आहे. हे आता मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊ आणि थोडे पाणी घालून भरडे वाटून घेऊ. भरडे वाटले की यामध्ये एक चमचा गुलाबच्या पाकळ्या घालू आणि बारीक अशी पेस्ट करून घेऊ. या पाकळ्या बाजारात विकत भेटतात. जर नसेल तर तुम्ही याऐवजी गुलकंद दोन चमचे घालू शकता. हे बघा, फाईन बारीक अशी पेस्ट तयार आहे. आता एका पॅनमध्ये दोन वाटी साखर घालू. वजनी प्रमाणात तीनशे ग्राम साखर आहे. पाणी एक ग्लास, दोनशे पन्नास एम एल पाणी आहे. आता यामध्ये केसर इसेन्स तीन ते चार थेंब घालू. केसर असेल तर केसर घालू शकता, पण सगळ्यांकडे केसर असेलच असे नाही. अशा वेळी केसर इसेन्स वापरू शकता, त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आता साखर विरघळेपर्यंत वाट बघू. साखर विरघळली आहे. आता यामध्ये जे वाटण बनवले आहे ते घालू.
एक जीव होईपर्यंत सतत हलवत राहायचे. थोड्याच वेळात हे मिश्रण गाढे होईल. पंधरा मिनिटं हे मिश्रण शिजवायचे आहे. जास्त मिश्रण घट्ट वाटल्यास यामध्ये थोडे पाणी घालू. तीन ते चार चमचे पाणी घालूया. हे बघा, मस्त मिश्रण गाढे झाले आहे. असे मिश्रण झाले की समजा थंडाई तयार झाली. आता ही पूर्णपणे थंड करून एका बाउलमध्ये काढून घेतले आहे. आता या बाउलमधले मिश्रण एक मोठा चमचा मिक्सरच्या जारमध्ये घालू. तुम्हाला थंडाई जेवढी स्ट्रॉंग हवी तेवढी थंडाई घालू शकता. आणि दोन ग्लास थंड दूध घालू आणि मिक्सरला लावून घेऊ. राहिलेले मिश्रण एका बाटलीमध्ये भरून घेतले आहे. एक महिना हे मिश्रण तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. मिक्सरमध्ये थंडाई आणि दूध एक जीव करून घेतले आहे. आता असे दोन ग्लास घेऊ, यामध्ये काही बर्फाचे तुकडे घालू आणि वरून थंडाई ओतू. वरून पिस्ता आणि पाकळ्यांनी सजवून घेऊ. मस्त होळी स्पेशल थंडाई तयार आहे. मी तर इथे बसून मस्त पिणार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. Happy Holi, bye bye.